नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024चे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा केले जाणार आहेत. मित्रांनो, 2024मध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे आणि अतिवृष्टीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. आता तेच पैसे शेतकऱ्यांना जमा करण्यात येत आहेत. हे पैसे किती रुपये जमा करण्यात येत आहेत, कोणकोणते शेतकरी याच्यामध्ये पात्र आहेत, शेतीचं किती प्रमाणात, पिकांचं किती प्रमाणात नुकसान झालेलं गरजेचं आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चला ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, 2024 सालमध्ये खरीप हंगाम आणि रब्बी हंगामात अनेक भागांमध्ये अनपेक्षित हवामान बदलांमुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले. अवकाळी पाऊस, गारपीट आणि अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी कुटुंबे आर्थिक संकटात सापडली. या परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. शेतकरी मित्रांनो, दिनांक 16 जुलै 2025 रोजी महसूल आणि वन विभागाकडून एक नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या निर्णयानुसार सोलापूर, सांगली आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. या मदतीमुळे हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक आधार मिळेल. सोलापूर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना मदत मिळणार. मे 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिके आणि फळपिके या दोन्हींचे मोठे नुकसान झाले आहे. आपत्तीमुळे एकूण 2748 शेतकरी बाधित झाले होते. या सर्व बाधित शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाई करण्यासाठी शासनाने 4,49,06,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत त्यांच्या नुकसानीनुसार मदत मिळणार आहे. शासनाच्या योजनांमुळे, निर्णयांमुळे सोलापूर जिल्ह्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. या मदतीमुळे शेतकरी पुन्हा उत्पादन क्षेत्रात सक्रिय होऊ शकतील. सांगली जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणातील नुकसान भरपाई. मित्रांनो, जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सांगली जिल्ह्यात सतत पाऊस आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे सांगली जिल्ह्यातील एकूण 18,336 शेतकरी बाधित झाले. या आपत्तीमुळे 6,413.47 हेक्टर क्षेत्र बाधित झाले. या मोठ्या नुकसानीच्या भरपाईसाठी शासनाने 7,29,58,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेली हानी ही सर्वात मोठी होती. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांची संपूर्ण पिके नष्ट झाली. या मदतीमुळे त्यांना नवीन पेरणीसाठी आधार मिळेल. शासनाच्या या निर्णयांमुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी समुदायाला नवी आशा मिळेल. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सततच्या पावसामुळे मोठे नुकसान झाले होते. या आपत्तीमुळे एकूण 1551 शेतकरी बाधित झाले आणि 3485.42 हेक्टर क्षेत्र प्रभावित झाले. या नुकसानीची भरपाई करण्यासाठी शासनाने 2,05,51,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान हे प्रमाणात कमी असले तरी त्यांच्यासाठी हे नुकसान मोठे होते. या मदतीमुळे त्यांना आर्थिक स्थिरता मिळेल. शासनाच्या योजनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा शेतीच्या कामात उत्साहाने सहभागी होतील. शासनाच्या या निर्णयानुसार पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये या तीन जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा रक्कम जमा करण्यात येईल. या वितरणाची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने आणि वेगाने पार पडेल. शेतकऱ्यांना यासाठी कोणत्याही कार्यालयात धावपळ करण्याची गरज नाही.
या मदतीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीनुसार योग्य भरपाई मिळेल. शासनाने या योजनेसाठी एकूण 14,84,15,000 रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी एकूण 22,635 आणि बाधित शेतकऱ्यांमध्ये वितरित केला जाईल. शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी आशा. मित्रांनो, या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे. 2024 सालमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता योग्य मदत मिळेल. या मदतीमुळे शेतकरी पुन्हा शेतीच्या कामात सक्रिय होऊ शकतील. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांना नवीन पेरणीसाठी आधार मिळेल. ते त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतील आणि शेतीच्या व्यवसायात पुन्हा स्थिरता आणू शकतील. या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी समुदायाला मोठा दिलासा मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांना जमा केले जातील. या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे जमा करतील. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आहात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.